शिवसेना, भाजपा व RPI मित्र पक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार हेमंत आप्पा गोडसे सिन्नर तालुक्यातील छोट्या मोठ्या गावांना 2-4 दिवसांपासून भेटी देत आहे. शुक्रवारी त्यांनी वडजिरे, अटकवडे, वडगाव पिंगळा, चिंचोली, रामनगर, हिवरे, पिंपळे, धुळवड, चापडगाव, सोनेवाडी, चास, दत्तनगर, गोंदे, धोंडवीरनगर, खापराळे आदी गावांना भेटी दिल्या. यावेळी गोडसेंची गावागावातून मिरवणूक काढण्यात आली. सजवलेल्या बैलगाडीतून त्यांना मिरवण्यात आले. संबळ पिपाणीच्या तालावर काढण्यात आलेल्या मिरवणुकीत ज्येष्ठांसह अनेक कार्यकर्ते, ग्रामस्थ, महिलांनी औक्षण करून हेमंत गोडसे यांना विजयाचा आशीर्वाद दिला. गोडसे यांनी गावातील ग्रामदेवतेचे दर्शन घेतले. गावागावात हेमंत गोडसे यांचा ग्रामस्थांनी सत्कार केला. गोडसे यांनी अनेक गावातील सभामंडप, मंदिर उभारणीसाठी नूतनीकरण करण्यासाठी निधी पुरवला. तसेच विविध गावातील रस्त्यांच्या कामासाठी निधी पुरवला. त्यांचे काम सर्वत्र दिसत असल्याने ते नक्कीच विजयी होतील असा विश्वास युवा नेते उदय सांगळे यांनी व्यक्त केला.
त्याच मापात जर आपल्याला खासदार मिळाले तर आपल्याला अधिक कामं ही भविष्यामध्ये निश्चितपणाने करता येईल. आणि म्हणून निश्चितच एक प्रचंड उत्साह सगळ्या मतदारांमध्ये आहे. आणि बांधवांना मी एवढंच सांगेल की आपल्या तालुक्यात सगळ्यांचं लक्ष आहे की आपल्या तालुक्यातून आपणांना किती मताधिक्य मिळेल हे निश्चितपणानं सगळ्यांचं लक्ष आहे. तसं आपलं गाव हे अतिशय स्वाभिमानी आहे, एका विचाराने एका दिशेने दिशा घेणारं हे गाव आहे. निश्चितपणानं आजची ही सगळी उपस्थिती जर पाहिली, सगळे जाणकार लोक, सगळे प्रमुख लोक, सगळे तरुण मंडळी या ठिकाणी आहे. निश्चितच आपा ही सगळी उपस्थिती जर पाहिली, कारण की मला विश्वास आहे इथं जर कोणी दुसरा उमेदवार आला असेल तर त्याला एवढे माणसं या गावामध्ये भेटणार नाही, परंतु आपण इथं आलेला आहात आणि ही सगळी जर उपस्थिती पाहिली तर निश्चितपणानं माळेगावचा कौल काय आहे हे आपल्याला लक्षात येईल.
आमदार राजाभाऊ वाजे यांनी मनोगत व्यक्त केले.
करून पुढे जाणं आणि याच्यानंतर आम्ही जे स्थानिक कार्यकर्ते आहे हे आपल्यापर्यंत आम्ही येऊ आणि मग आपण जो आपल्या कामासंदर्भात किंवा समस्यांसंदर्भात हा उहापोह आपण नंतरच्या बैठकीत करू, एवढंच मी या निमित्ताने सांगतो.
फक्त एक विनंती करतो की येणाऱ्या 29 तारखेला आदरणीय आप्पा यांची निशाणी जी धनुष्यबाण आहे त्या धनुष्यबाणाच्या निशाणी पुढील बटन दाबा आणि हेमंत आप्पांना जास्तीत जास्त मतं देऊन विजयी करावं ही कळकळीची विनंती माझ्या वैयक्तिक वतीने मी आपल्या सर्वांना करतो.
खासदार हेमंत गोडसे यांनी नागरिकांशी संपर्क साधला.
लोकसभा ही आपल्या देशाचं भवितव्य ठरवणारी एक लोकसभा आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्या या गेल्या 5 वर्षामध्ये संसदेमध्ये अनेक राष्ट्रहिताचे धोरणात्मक निर्णय घेण्यात आले आणि त्याचं फलित म्हणून निश्चितच मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्व जनतेच्या दृष्टीने अतिशय चांगल्या निर्णयाचं फलित येत्या 5 वर्षामध्ये निघेल. त्याचबरोबर आपण दुसऱ्या बाजूने पाहिले तर आपल्या देशामध्ये जी काही पारदर्शकता आणायचं काम या मोदी सरकारने केलं त्याचा देखील हळूहळू अनुभव आपल्याला सर्वांना येत चाललेला आहे. आपल्या देशाचा सन्मान देखील वाढवण्याचं काम जे 50 वर्षात तितका आपला भारताचा इतर देशांपुढे जो काही सन्मान होता तो निश्चितच या 5 वर्षामध्ये तो सन्मान त्या ठिकाणी वाढला गेला आहे. त्याचबरोबर अनेक ज्या योजना आहेत त्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या मोदी सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. मग ती पंतप्रधान आवास योजना असेल, उज्ज्वला योजना असेल, बेटी पढाओ बेटी बचाओ योजना असेल, अशा अनेक योजना या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी या काळामध्ये या शासनामध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून त्यांना साथ देणं हे सर्व आपल्या सर्वांचं या ठिकाणी कर्तव्य बनलं आहे.
याप्रसंगी ग्रामस्थांनी आपले मनोगत व्यक्त केले.
हा चौकीदार आहे. आणि मित्र हो, राष्ट्रीय पातळीवर जर बोलायचं झालं तर ह्या जगामध्ये आज भारत हा चौथ्या क्रमांकावर आलेला आहे. हे केवळ मोदी सरकारमुळे घडलेलं आहे. आणि या मोदी सरकारला पाठिंबा देण्यासाठी हेमंत आप्पांना आपण मदत करूया.
जोडणारे सगळेचे सगळे रस्ते आताच काही दिवसांपूर्वी त्यांनी सगळे नारळ वगैरे फोडले आणि गावाचा आता एकही प्रमुख रस्ता आता काही शिल्लक राहिलेला नाही. मळ्यामळ्यांचे रस्ते राहिले असतील त्याची मागणी नंतर होईल, भाग वेगळा आहे. परंतु लोकप्रतिनिधी हे गावाकडे लक्ष ठेवतात, गावच्या लोकांच्या मागण्यांकडे लक्ष ठेवतात. केवळ लक्ष ठेवतात एवढंच नाही तर त्या मागण्याही पूर्ण करतात. याहीपेक्षा सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो बांधवांनो, मतदान करताना माणूस सगळ्यात सहज आणि सोपा आपल्याला कसा उपलब्ध राहील अशा माणसाच्या पाठीशी आपण राहावं असं माझं प्रामाणिक.
माध्यमातून आम्ही ती रस्ते पूर्णत्वास नेण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. महत्वाचं आपल्या पाचते गावाच्या पुलाचं काम असेल, असे अनेक कामं हे व्यक्तिगत लक्ष घालून ही सगळी माणसं आपली माणसं आहे, आपल्या हक्काची माणसं आहे, आपल्या घरातली माणसं आहे, या भावनेतून आपण ज्या वेळेस आपल्याला अधिकाराची सत्तेची पदं आली त्यावेळेस या भागाकडे लक्ष देण्याचं काम हे आपण सगळ्यांनीच केलेलं आहे.
मोटगाव येथील दत्त मंदिरात हेमंत गोडसे यांचा सत्कार करण्यात आला. प्रचारात सेना, भाजपा, आरपीआय यांचे झेंडे मोठ्या प्रमाणावर दिसत होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक रोड.